उत्तर प्रदेशातील गाझियाबाद शहरातील गोविंदपुरम भागातून घरगुती हिंसाचाराची एक घटना समोर आली आहे. एका सुनेने तिच्या आईसोबत मिळून सासूला बेदम मारहाण करण्यात आली. याचे C C T V footage सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या व्हिडिओत स्पष्टपणे दिसून येत आहे की सून सासूला पायऱ्यावरून फरफडत नेत आहे, झिंज्या ओढत आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हे जाणून घेण्याआधी आत्ताच आपल्या या आर्य marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एक जुलै रोजीची आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर असणारी आकांक्षा आणि तिच्या आईने तिच्या सासूचा पाठलाग करून तिला खाली पाडले. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की सासू सुदेशा देवी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु सून आणि तिची आई तिच्यावर सतत हल्ला करत राहिली. पीडित महिलेचा आरोप आहे की घटनेनंतर ती अनेक दिवस पोलिसांकडे जात राहिली, परंतु कोणतीही एफ आय आर यात नोंदवण्यात आली नाही. असे सांगितले जात आहे की आकांक्षाचे वडील दिल्ली पोलिसात सब इन्स्पेक्टर आहेत, त्यामुळे स्थानिक पोलिसांवर दबाव आणण्यात आला आणि प्रकरण दुर्लक्षित करण्यात आलं. मात्र जेव्हा C C T V footage viral झाले आणि हे प्रकरण सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनले, तेव्हाच पोलिसांनी कारवाई केली. आता आकांक्षा आणि तिच्या आईविरुद्ध गोविंदपुरम पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. पोलीस अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की आता या प्रकरणाची दखल घेण्यात आलेली आहे आणि तपास सुरू करण्यात आलेला आहे.